Smart Ahmednagar News.
Rotary club मलकापूरचे पदग्रहण उत्साहात. रोटरी क्लब मलकापूरची स्थापना 25 मे 2016 रोजी झाली. सर्व नवीन कार्यकारिणीचा 10वा पदग्रहण सोहळा शताब्दी हॉल, कराड येथे उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे निकुंज व्होरा, डायरेक्टर, मॅप्रो उद्योग समूह पाचगणी, तसेच असिस्टंट गव्हर्नर जगदीश वाघ यांच्या उपस्थितीत मावळते अध्यक्ष रो चंद्रशेखर दोडमनी यांनी अध्यक्षपदाची सूत्रे रो राहुल जामदार यांच्याकडे सुपूर्त केली, तर सचिव पदाची सूत्रे विकास थोरात यांनी रो विजय दुर्गावळे यांच्याकडे दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद आमले, शुभांगी शेलार, सरोज सोनवले, अंजली जामदार यांनी केले. तसेच यावर्षी तरुण पिढीसाठी त्यांचा रोट्रॅक्ट क्लब नवीन स्थापन करण्यात आला. नूतन रोट्रॅक्ट अध्यक्ष म्हणून अभिषेक मुळीक व सचिव सायली यादव हिची निवड करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी नूतन अध्यक्ष राहुल जमादार यांनी येणाऱ्या काळामध्ये होणारे नवीन प्रोजेक्ट, रोटरीची दिशा यासंबंधी माहिती दिली. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून निकुंज व्होरा यांची मुलाखत रो विजय चव्हाण यांनी घेतली. या मुलाखतीत मॅप्रोची यशोगाथा तसेच सातारामधील ब्रँड सातारा समुद्र पार कसा पोहोचला या संदर्भात श्रोत्यांना माहिती मिळाली. या प्रसंगी श्रीमती मंगला आवळे 71व्या वर्षीही रिक्षा चालवतात, त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी रोटरी क्लब आणि रोटरॅक्ट क्लब मलकापूरचे सर्व सदस्य व संचालक उपस्थित होते. शेवटी रो विजय दुर्गावळे यांनी आभार मानले. प्रतिनिधी विजया माने.